विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला दिवाळीची सुट्टी लागणार आहे आणि दिवाळीला आपण आपल्या घरासमोर काय बांधतो? आकाशकंदील, आहे का नाही? आणि ते आपण बाजारातून विकत आणतो, पण ते बऱ्याच वेळा ते प्लॅस्टिकचे असतात. आज आपण आपल्या शाळेमध्ये आकाशकंदील बनवलेले आहेत. पहा, हे कसे बनवलेले आहेत? पूर्णपणे कागदाचे, आहे का नाही? कारण दिवाळीचा सण हा आनंदाचा सण आहे आणि हा आनंदाचा सण आपण चांगल्या पद्धतीने साजरा केला पाहिजे, ज्याच्यामुळे इतरांना त्रास नाही व्हायला पाहिजे. पर्यावरणपूरक पद्धतीने दिवाळी साजरी करण्याचे आपण सर्वांनी ठरवलेलं आहे आणि त्या निमित्तानं आज आपण, तुम्ही, आपले सर सातपुते सर आणि मी, आपण सगळ्यांनी मिळून हे आकाशकंदील बनवलेले आहेत, आहे की नाही?
हो.
तर हे आकाशकंदील बनवण्याचे दोन उद्देश आहेत. एक म्हणजे तुम्हाला नवनिर्मितीचा आनंद देणं, नवीन तयार केलं आपण आज, आहे की नाही? आणि दुसरी गोष्ट पर्यावरणाचं रक्षण करणं, कारण आपण जे आकाशकंदील विकत आणणार आहेत ते प्लास्टिकचे असतात. मग ते प्लास्टिकचे आकाशकंदील आणण्यापेक्षा आपण आपल्या घरच्या घरी हे आकाशकंदील बनवू शकतो आणि ते कशापासून बनवू शकतो? कागदापासून, ज्यामुळे पर्यावरणाला कसलाही धोका होणार नाही, पर्यावरणाला कसली बाधा होणार नाही. आज आपण आपल्या शाळेमध्ये आकाशकंदील बनवलेले आहेत. हे फक्त आकाशकंदील आपण शाळेपुरते मर्यादित ठेवणार नाहीत. हे आकाशकंदील आपण काय करणार आहोत? तुम्हा सर्वांना घरी देणार आहोत, जेणेकरून तुमच्या घरी दिवाळीच्या दिवशी कोणते आकाशकंदील बांधायचे आपल्याला? हेच आपण शाळेत बनवलेले पर्यावरणपूरक कागदाचे आकाशकंदील. आलं लक्षात?
हो.
आणि घरी सांगा की आता या वर्षी आपल्याला आकाशकंदील विकत आणायचे नाही. आणि जर कोणाच्या घरी आकाशकंदील विकत आणायचे असतील तर प्लॅस्टिकचे आणू नका.
हो.
आणि ते आकाशकंदील घेताना सुद्धा रोडच्या कडेला जे गोरगरीब सामान्य माणसं आकाशकंदील विकायला बसलेले असतात ना, त्यांच्याकडून घ्या, जेणेकरून त्या गोरगरिबांच्या घरात सुद्धा 2 रुपये जातील आणि त्यांच्या घरात सुद्धा आनंदानं दिवाळी साजरी होईल. आलं लक्षात?
हो.
आज आपण या पर्यावरणपूरक आकाशकंदिलाची निर्मिती करून सर्वांना आनंद आलाय का नाही? इथून पुढे सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीनं तुमच्या घरी ज्या ज्या वेळेस दिवाळी येईल त्या त्यावेळेस घरच्या घरी आकाशकंदील बनवायचे आणि नवनिर्मितीचा आनंद लुटायचा. आलं लक्षात?
हो.
आपलं हे जे आहे, आपण आज जो उपक्रम राबवला आहे त्याचं अनुकरण आपल्या नातेवाईकांना सुद्धा सांगा की आम्ही अशा आकाशकंदील बनवलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा असे आकाशकंदील बनवू शकता आणि ते बनवा. कोण कोण सांगणार? अरे वा, सगळेच, आहे का नाही? तर आम्ही म्हणजे मी आणि सातपुते सर, आम्ही सुद्धा आमच्या घरी अशाच पद्धतीने पर्यावरणपूरक आकाशकंदील लावणार आणि अशाच पद्धतीनं पर्यावरणपूरक पद्धतीने दिवाळी साजरी करणार. आज आपण सर्वांनी मिळून निर्धार केलेला आहे. तो निर्धार फक्त आजच्या दिवसापुरता न ठेवता खरोखरी दिवाळीच्या दिवशी मात्र आपण सर्वांनी पर्यावरणपूरक पद्धतीनंच दिवाळी साजरी करायची, कारण दिवाळी हा सण आनंदाचा आहे. कुणाच्याही जीवनात बाधा होऊ नये, कुणालाही काही त्रास होऊ नये, एवढी आपण काळजी घ्यायची. आलं लक्षात?
हो.
ओके.